नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि याचा आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे. ॲक्च्युली आपला चॅनल काय टेक्निकलचा नाही, पण चॅनल ओपन केल्यानंतर मॉनिटायझेशन होतो आणि मॉनिटायझेशन झाल्यानंतर त्याच्या पण पुढे खूप काही प्रोसेस असते, ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पूर्णपणे समजेल. तर बऱ्याच माणसाचा असा गैरसमज असतो किंवा जे काही कंटेंट क्रिएटर आहेत किंवा काय, त्यांना असं वाटतं की मॉनिटायझेशन झाल्यानंतर चॅनल ते पैसे भेटतात, पण तसं होत नाही. मॉनिटायझेशन झाल्यानंतर त्याच्या पण पुढे खूप काही प्रोसेस आहे, ते तुम्हाला आज मी म्हणजे थोड्या भाषेत, आपल्या सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करेन आम्ही. तर चॅनल माझा ओपन झाला होता म्हणजे आपला जवळजवळ 2.5 ते 3 वर्षापूर्वी. एक चॅनलचं हे असतं की तुम्ही कोणता चॅनल बनवता किंवा कोणत्या स्टेपचा, म्हणजे समजा विविध 20 ते 22 प्रकारच्या याचे ब्लॉगिंगचे, फूड ब्लॉगिंग आहे, ट्रॅव्हल आहे, नाहीतर काय का तुम्ही ट्रेकिंग बनवू शकता किंवा इन्फॉर्मेटिव्ह आहे, टेक्नॉलॉजी आहे, फायनान्स आहे, असे कितीतरी प्रकारचे तुम्ही विविध प्रकारे व्हिडिओ म्हणजे ब्लॉग बनवू शकता. त्यातला जो आपला जो आहे तो एंटरटेनमेंटचा आहे, म्हणजे आम्ही कॉमेडीचे व्हिडिओ बनवतो आणि कधी म्हणजे वेळ भेटला तर गाण्यावरती किंवा लिपसिंग ब्लॉग वगैरे त्याच्यावरती बनवत असतो.
गाण्यावर.
तर 3.5 वर्षापूर्वी, सॉरी 3-2.5 वर्षापूर्वी आपला चॅनल सुरू केला होता. सुरुवातीला व्ह्यूज येतच नाहीत कोणाला, म्हणजे काही जे आहेत कंटेंट ज्यांना एक्सपिरियन्स आहे चांगला, त्यांच्याकडे चांगला कॅमेरा आहे, क्वालिटी आहे, माईक आहे वगैरे, त्यांचं होऊ शकतं. पण जे सुरुवातीला नवीन जे कोण कंटेंट क्रिएटर आहे
त्यांना 200, 500 असे व्ह्यूज येतात.
500 व्ह्यूज म्हणजे खूप म्हणजे विचित्र कंडिशन असते, जमतच नाही लवकर.
किमान तरी लय म्हणजे 4-5 महिने तर नाहीच, एवढेच येतात 400, 500.
सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस 2-2.5-3 वर्षापूर्वी व्ह्यूज यायचे कमी थोडे तरी, पण आता एवढं स्ट्रगल आहे, म्हणजे खूप कॉम्पिटिशन वाढले वगैरे ते सगळे. पण तुमच्याकडे जर ॲबिलिटी असेल तर तुम्ही ते बनवू शकता. तर आपला एंटरटेनमेंटचा होता चॅनल. मी पहिल्यांदा चॅनल सुरू केल्यानंतर काय टाकावं म्हणून हे समजत नव्हतं नक्कीच, म्हणजे काय कळत नव्हतं. मग थोडे पहिल्यांदा आम्ही लिपसिंगवरती व्हिडिओ बनवायचो, हळूहळू बनवत बनवत वगैरे नाही का कॉमेडी वगैरे करायला लागलो. त्यावेळेचे आमचे तुम्ही जुने व्हिडिओ बघा, एकदम असे हे येतं, क्वालिटी नाही, काय नाही, काय नाही, काय कळत नव्हतं, काय नाही नसतं.
एकदम हे म्हणजे नाही काय कळत पण नव्हतं.
आणि आता जे बघा, आता थोडे म्हणजे एवढं पण एक्सपर्ट नाही, पण थोडंफार आहे चांगलं.
आहे पण सुधारणा म्हणजे कसं ते कळल्याशिवाय पण माणसाची सुधारणा होत नाही ना, असं आहे. मग
चॅनल चालू केल्यानंतर मग हळूहळू इम्प्रुव्हमेंट होत गेली. मग नंतर ना एक 4-5 महिने कंटिन्यू व्हिडिओ टाकल्यानंतर चांगले व्ह्यूज येत होते, म्हणजे जवळजवळ 5,000 6,000, नंतर मग कधी काही व्हिडिओला 1 लाख, 50,000 60,000, म्हणजे खूप म्हणजे खूप व्हिडिओ लागले. मग त्यावेळेस खूप बरं वाटायला लागलं.
आता 55 लाख, 60 लाख असे पण व्ह्यूज येतात इन्स्टाला.
ज्यावेळेस आम्ही चॅनल चालू केला होता त्यावेळेस 4000 वॉच टाईम हा एकच फक्त क्रायटेरिया होता. तो 1 कोटी व्ह्यूज जे शॉर्ट व्हिडिओला लागतात ते नव्हता. तो मेन क्रायटेरिया मी तुम्हाला आता सांगतो की आता रिसेंटली जो क्रायटेरिया आहे तो आहे तो तुम्ही चॅनल तुमचा दोन प्रकारे मॉनिटाईज करू शकता. एक तर मिनिमम तुम्हाला 500 सबस्क्रायबर आणि 30 लाख व्ह्यूज असले तर तुम्ही यूट्यूबचे पार्टनर बनू शकता. आणि दुसरा जो क्रायटेरिया तर तुम्ही 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम घंटा किंवा 1 कोटी व्ह्यूज लास्ट 3 महिन्यामध्ये जर आपल्या चॅनलचे झाले तर तुमचा पूर्णपणे चॅनल मॉनिटाईज होतो. ही आहे पहिली स्टेप. मॉनिटायझेशन झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं Verification करावं लागतं. Verification म्हणजे म्हणजे AdSense काढावं लागते. AdSense ही अशी गोष्ट आहे की आपल्याला जे व्ह्यूज जे येतात, सॉरी पैसे जे येतात ते पैसे याचे लाईक किंवा कमेंट याचे पैसे येत नाहीत. ते पैसे येतात ते तुमचा व्हिडिओ चालू असताना मध्ये जे आपण ॲड लागते त्या ॲडचे पैसे तुम्हाला भेटत असतात. त्याचा थोडाफार रेव्हेन्यू आपल्याला भेटत असतो. म्हणजे तुमच्या चॅनलला जेवढे जास्त व्ह्यूज असतील तेवढे तुम्हाला जास्त त्या चॅनलचा म्हणजे ॲडचा रेव्हेन्यू भेटतो. ही मेन गोष्ट महत्त्वाची आहे. आणि जोपर्यंत तुमचा चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत ॲड येतात, पण त्याचा फायदा YouTube करून घेतो किंवा जे काही ॲडच्या रिलेटेड गोष्टी आहेत त्यांना होतो, आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. ज्यावेळेस तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो पूर्ण, तेव्हापासून आपल्या चॅनलला ॲड चालू होतात. म्हणजे ॲड चालूच असतात, पण तेव्हापासून आपल्याला त्या ॲडचं बेनिफिट भेटतं आणि त्याचे पैसे तुम्हाला भेटायला चालू होतात. आता पैसे अकाउंटला कधी येतात तर आपण AdSense create केल्यानंतर AdSense तुमचा व्हेरीफाय होणं खूप गरजेचं आहे. आणि AdSense पण कधी काढायचं असतं, ज्यावेळेस आपण चॅनल चालू करतो त्यावेळेस AdSense कधीच काढायचं नाही. AdSense हे चॅनल मॉनिटायझेशन झाल्यानंतर काढायचं. त्याचं कारण हे आहे की ज्यावेळेस आपण चॅनल, समजा आपण आज चॅनल ओपन केलाय आणि आजच AdSense काढली तर एका व्यक्तीच्या नावावर फक्त एकच AdSense आयुष्यभरात निघू शकतं. आणि त्या AdSense जर तुमच्याकडे तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल किंवा त्या मेल ID वरून काढले तुम्ही, नंतर ना तुम्हाला ते आठवत नाही किंवा नाही का नक्की समजत नाही की माझा AdSense कुठल्या अकाउंटचा आहे, ते मग सगळं चुकीचं होऊन जातं. त्याच्यामुळे चॅनल पहिल्यांदा काढायचा. चॅनल काढल्यानंतर तुमचा ज्यावेळेस मॉनिटायझेशन होतो त्यावेळेस तुम्ही त्याचं ते AdSense account काढायचं. AdSense account काढल्यानंतर Verification करणं खूप महत्त्वाचं आहे. व्हेरीफाय करण्यासाठी पहिली गोष्ट आहे ते तुमचं हे काय करायचं असतं लक्षात नाही, ॲड्रेस Verification. ॲड्रेसेस नाही, सॉरी ॲड्रेस नाही, मी काय टेक्निकल गोष्टी म्हणजे एक्सपर्ट नाही.
पॅन कार्ड.
पहिल्यांदा तुमचा गव्हर्नमेंट IDने तो AdSense verify करावा लागतो की बाबा ज्या नावानं तुम्ही AdSense काढले, समजा माझं नाव audumbar Gejage, त्याच IDनं माझ्या गव्हर्नमेंटच्या पॅन कार्ड, आधार कार्ड चालत नाही, वोटिंग कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन आणि पासवर्ड, या 3-4 गोष्टीच्या याच्या कोणतंही एक पाहिजे तुम्हाला. त्याच्यानुसार तुम्ही ते तुमचं ID verify करू शकता, म्हणजे तुमची स्वतःची प्रोफाईल
म्हणजे जेणेकरून तुम्हीच आहे का त्यांना एकदा कन्फर्म ह्याच्यासाठी.
होऊ शकतं. त्याच्यानंतर दुसरं मेन महत्त्वाचं जे आहे ते ॲड्रेस प्रूफ, की तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो जो तुम्ही ॲड्रेस त्याच्यामध्ये AdSense भरलाय तो त्या ठिकाणी तुम्ही राहता का, किंवा तुम्ही समजा इंडियामधला ॲड्रेस दिला तुम्ही इंडियाचेच नक्की आहे का, किंवा ज्यावेळेस आपण AdSense बनवतो किंवा त्यावेळेस टॅक्स फॉर्म वगैरे सगळं ते आपल्याला लिगली भरावं लागतं. कारण ज्यावेळेस यूट्यूबवरून पैसे येतात त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा USमध्ये 30% डॉलर कमी होतो आणि इकडला टॅक्स लागल्यानंतर इंडियामध्ये 30% टॅक्स, म्हणजे काहीतरी 15-15 काहीतरी समथिंग आहे ते ॲक्च्युली मला माहीत नाही, पण 30% जवळजवळ टॅक्स कट होऊन आपल्याला पैसे येत असतात. मग टॅक्ससाठी आपलं ते पॅन कार्ड वगैरे ते सगळं घेतलं जातं. त्याच्यानंतर पहिल्यांदा प्रोफाईल व्हेरीफाय झाली का ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी USA मधून एक लेटर येतं. तर ते लेटर आहे ते त्याच्यामध्ये 6 डिजिटचा पिन असतो. तर तो पिन टाकल्यानंतर तो प्रोसेसला म्हणजे व्हेरीफाय होतो. त्या दोन महत्त्वाच्या गोष्टी खूप होणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचं payment यूट्यूबला येऊ शकत नाही, तुमच्या अकाउंटला येऊ शकत नाही. आणि AdSense काढल्यानंतर मी म्हणजे आपला चॅनल 30 लाख व्ह्यूजने, म्हणजे 30 लाख व्ह्यूजने मी व्हेरीफाय केला होता. केल्यानंतर मग ते पैसे येत जमा होत नव्हते. मी म्हणजे कन्फ्यूज होतो नक्की काय प्रॉब्लेम आहे. 30 लाख व्ह्यूजने जर तुम्ही चॅनल हे केला, मॉनिटायझेशन केलं, तर तुम्हाला ॲडचे पैसे नाही आहेत. जर कोणी एखाद्या तुमच्या फॅमिलीतलं म्हणजे कस्टमरने किंवा तुमचे जे व्ह्युअर्स आहेत, तुमचे का नाही सबस्क्रायबर आहे, त्या सबस्क्रायबरने जर पैसे पाठवले तर ते येतात.
त्यांनी पाठवल्यावर
यूट्यूब स्वतः तुम्हाला पे करत नाही. कधी करतं तर ज्यावेळेस तुम्हाला 3 महिन्यामध्ये कमीत कमी शॉर्ट व्ह्यूला 1 कोटी व्ह्यूज आणि लॉंग व्ह्यूजला 1000, म्हणजे लॉंग व्हिडिओला 1000 वॉच टाईम, सॉरी 4000 वॉच टाईम ज्यावेळेस पूर्ण होतो त्यावेळेस ते रेव्हेन्यू जनरेट व्हायला चालू होतं.
4000.
AdSense काढल्यानंतर सुद्धा व्हेरिफिकेशनचा ऑप्शन तुम्हाला दिसत नाही. ज्यावेळेस तुमच्या ॲडसेन्सवरती मिनिमम $10 जमा होतील यूट्यूबला चॅनलला, त्यावेळेस ते ऑप्शन येतं. त्यावेळेस मी ज्यावेळेस काढलं त्यावेळेस 30 लाखाला काढलं होतं. जवळ तिथून पण आपलं 1-1.5 वर्ष म्हणजे काहीच रेव्हेन्यू जनरेटच होत नव्हता कसलंच. मी म्हणायचो काय प्रॉब्लेम आहे का, काय काय नाही का. मग मध्ये मध्यंतरी 3 महिने ब्रेक घेतला होता. ब्रेक म्हणजे करूच वाटत इच्छा नव्हती. त्याच्याही पूर्वी आधी मोबाईलचा प्रॉब्लेम होता, जवळजवळ ते 5-6 महिने असेच वाया गेले बिनकामध्ये. पण जिद्द काय सोडली नाही, कंटिन्यू करत राहिलो, कंटिन्यू करत राहिलो.
घरातले पण काही इश्यू असतात, सोडली नाही.
त्याच्यानंतर आता आपलं एक मला वाटतं एक महिनाभर झाले, नवीन वर्षाच्या आधी 3 महिन्यापूर्वी आपल्या चॅनलचे 1 कोटी व्ह्यूज आलेत आणि आपला चॅनल मॉनिटाईज पूर्ण झालाय.
नवीन वर्षाचं मॉनिटाईज झालं.
आणि परवा ॲड्रेस Verification झालं, पिन Verification वगैरे झालं सगळं. तर आता आपल्याला ज्यावेळेस 1000 सॉरी
बघा,
100 सबस्क्रायबर, थोडं कन्फ्युज होत आहे, $100 ज्यावेळेस अकाउंटला जमा होतील त्यावेळेस आपल्याला ते payment येईल.
हे असं पिन आलंय त्यांचं.
तर हे पिन आहे यूट्यूबचं, मी काल ॲडसेन्सचं काल मी व्हेरीफाय केले. तर हे येणं खूप गरजेचं आहे. आणि हे काय होतं, याच्यावरती तुम्हाला हे ट्रॅकिंग करता येत नाही की बाबा ज्या दिवशी पाठवले तुम्हाला डेट येते, पण ते कुठपर्यंत आलंय किंवा काय आलंय. ज्या ठिकाणी तुमचा पोस्टाचा तुम्ही ॲड्रेस दिलाय तो पोस्ट ऑफिसने जर तुम्हाला ते दिलंच नाही किंवा कुठं मिसिंग झालं तर ते पूर्ण payment तुमचं होल्ड पडतं. 3 महिने, 3 ते 4 महिन्याचा अवकाश असतो, त्या वेळेमध्ये तुम्हाला ते पूर्णपणे सबमिट करावं लागतं. जर नाही झालं तर त्याचे पैसे रेव्हेन्यू येत नाही. तर ते आपलं आलेलं आहे पूर्णपणे, ते झालं आहे आपलं चॅनल मॉनिटाईज.
प्रोसेस तर पूर्ण झाली आपली.
आता ते बँक अकाउंट वगैरे ॲड करायचं आहे.
बरेच लोक आहेत ज्यांना माहीत नसतं, बरेच मला इंस्टाग्रामवरती पण विचारतात की नक्की काय प्रोसेस आहे. तर याच्यासाठी मी एकच सांगेन की तुम्ही कंटिन्युटी करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही आज एक केलं, उद्या केला, परवा केला, पण तुम्ही म्हणले ठीक आहे 10-12 दिवस नाही केलं तर काय होत नाही. जर तुम्ही एक दिवस जरी व्हिडिओ नाही टाकला तर ते त्याची रीच पूर्णपणे कमी होतं. तर त्याच्यासाठी तुम्ही कंटिन्यू करणं खूप गरजेचं आहे. कंटिन्यू करत राहा.
आणि खरंच आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा आपल्याला खरंच कोण सांगत नाही, पण हे आम्ही त्यासाठी तर व्हिडिओ बनवलाय, कारण जी प्रॉब्लेम आम्हाला आले ते तुम्हाला नको नंतर नंतर.
लॉंग व्हिडिओ शक्यतो मी बनवत नाही, पण हे ॲडसेन्सची माहिती तुम्हाला भेटेल, त्याच्यामुळे मी लॉंग व्हिडिओ बनवलाय.
कारण कधीच म्हणजे नाही का असं जेव्हा गरज असते तेव्हा कोणी सांगितलंच नाही. आम्ही स्वतः ह्यांनी म्हणजे माहिती गोळा करून करून केलं.
कोण काय सांगत नाही, तुम्ही कितीही असू द्या. आणि जे सक्सेसफुल सबस्क्रायबर वगैरे त्यांना जर सांगितलं ते विचारलं तरी नाही म्हणतात, माहीत नाही किंवा सांगत नाही, मला दुसऱ्याने कोणतरी करून दिले, बरेच काय सांगतात. ठीक आहे, असो, तुम्हाला माहिती भेटली असेल अशी अपेक्षा करतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला पूर्ण माहिती कळेलही. आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन जसे म्हणजे टेक्निकलचे म्हणा किंवा काय म्हणा, थोडी जरी काय मदत लागली तरी मेसेज करा इन्स्टाला, तरी तुम्हाला व्हिडिओ मार्फत बनवून पाठवू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बोललेलं असं नाही का सांगितलं जाईल, असं मेसेजवर तर माणसांना कळत नाही.
इंस्टाग्रामला माझा अकाउंट आहे, त्याच्यावरती तुम्हाला
लॉंग व्हिडिओ बनवू त्याच्यावर आणि तुम्हाला सांगू, मदत करू म्हणजे नाही कोणत्याही गोष्टीची टेक्निकल असेल तरी.
आम्ही आमच्या आवडत्या ठिकाणी आलोय, भंडारा डोंगरवरती, त्यामुळे माणसं बरेच बघतात ते बघतात.
भंडारा डोंगर बघतायत तोंडाकडे, त्यांना वाटतं ही अशी एकटीच का बडबड करत बसले
असो, त्यामुळे चालेल. थोडं क्राऊड पण आहे, रविवार आहे, संडे, त्यामुळे थोडं आहे गर्दी. असो, माहिती तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा करतो. भेटत राहू तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये.
ॲक्च्युली हा जो आहे तो ब्लॉग म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी वगैरे, टेक्नॉलॉजी जे असतात क्रिएटर वगैरे त्यांचे ते बनवतात, पण म्हणलं तुम्हाला पण काही समजेल या ब्लॉगच्या माध्यमातून, त्या दृष्टीने बनवलंय. <coughs> सॉरी.
तर असाच सपोर्ट राहू द्या व्हिडिओला आणि असंच कॉमेडी, इमोशनल जसे जेवढे होईल तेवढे कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
चालेल, असंच आपण भेटत राहूया. तोपर्यंत thank you, काळजी घ्या.
बाय.